आपल्या बऱ्याच जणांना पचनाचे प्रॉब्लेम होतात बघा. आता ते जर होऊ नये म्हणून आपल्याला ती सिस्टीम समजून घेण्याची गरज आहे बघा. म्हणजे अन्न आपण तोंडात टाकलं आणि त्याचं पूर्ण पचन होऊन, म्हणजे जी पूर्ण पचन संस्था आहे ती थोडीशी जाणून घेऊ. त्याच्यानंतर आपल्याला बऱ्याच लोकांना लूज मोशन पण होते, डायरिया पण होतो. मग तो का होतो ते बघू. ओके. आणि ते होऊ नये म्हणून काय करायचं ते पण बघू. ओके, चला पहिलं समजून घेऊ की आपण जेवण आपल्या तोंडात टाकल्यापासून तर पूर्ण प्रक्रिया कशी होते ती. आपल्या बऱ्याच जणांना पचनाचे प्रॉब्लेम होतात बघा. आता ते जर होऊ नये म्हणून आपल्याला ती सिस्टीम समजून घेण्याची गरज आहे बघा. म्हणजे अन्न आपण तोंडात टाकलं आणि त्याचं पूर्ण पचन होऊन, म्हणजे जी पूर्ण पचन संस्था आहे ती थोडीशी जाणून घेऊ. त्याच्यानंतर आपल्याला बऱ्याच लोकांना लूज मोशन पण होते, डायरिया पण होतो. मग तो का होतो ते बघू. ओके. आणि ते होऊ नये म्हणून काय करायचं ते पण बघू. ओके, चला पहिलं समजून घेऊ की आपण जेवण आपल्या तोंडात टाकल्यापासून तर पूर्ण प्रक्रिया कशी होते ती. आता पहिलं जेवण आपल्या तोंडात टाकतो आपण, पण त्याच्या अगोदरची प्रक्रिया सांगितली तुम्हाला. तुम्हाला बोललो होतो थोडेसे शुभंकरोती बोला किंवा जेवणाचा अगोदर स्मेल घ्या जेवणाचा. ओके, थोडंसं त्याला सेन्स करा, जेवणाकडे बघा. ओके, आपल्या ह्या जी जिंदगी चालली आहे ना फास्ट, त्याच्यात ह्या सगळ्या गोष्टी आपण विसरून जातो बघा. जेवण करणं ही एक प्रॉपर प्रोसेस आहे. आता आपल्याला जेवणाचा वास आला किंवा आपण जेवण बघितलं तर आपल्याला ते खावं खावं असं वाटतं. लगेच काय बोलतो आपण, तोंडाला पाणी सुटतं. ओके, म्हणजे ज्या लाळेच्या ग्रंथी आहेत ते लाळ तयार करायला सुरुवात करतात. दुसरं काय होतं आपल्या पोटामध्ये, आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलं. ओके, हायड्रोक्लोरिक ॲसिड तयार होतं, तयारी चालू होते. कशासाठी? आलेलं अन्न पचवण्यासाठी, त्याचं विघटन करण्यासाठी, त्याच्यातल्या बॅक्टेरिया मारण्यासाठी ते ॲसिड कामं येतं. ओके, आता आपण जेवणाचा स्मेल घेतला, आपण जेवणाला हे केलं आणि आपल्याला भूक लागली. ओके, मग आपलं जेवण काय गेलं, पोटात गेलं. आता त्याच्यामुळे लाळ, भूक लागल्यामुळे किंवा तोंडाला पाणी सोडल्यामुळे भरपूर लाळ आली आपल्या तोंडामध्ये. आता ती लाळ एन्झाईम्स असतात, ते जर आपल्या फूडमध्ये गेले तर त्या फूडला डिसइंटिग्रेट, ओके, त्याचं विघटन करायला सुरुवात करतात. मग पचनाची क्रिया तोंडापासूनच चालू होते बघा. आणि त्याचमुळे आपल्याकडं म्हणे, जेवण किंवा काही खाणं नेहमी 32 वेळा चावून खावं. एक घास 32 वेळा चावून खावं. बघा, जास्तीत जास्त चावून खाण्याची गरज आहे, स्ट्रेसमध्ये नाही, शांत राहून. ओके, खाल्ल्यानंतर सलायवा आहे, इथं सलायवरी ग्लँड आहे, ओके, लाळ गेली. त्याच्यानंतर इथं असते आपलं ओपन करायचं वॉल, ओपन होतो, ती आपली जी घाटी आहे ती वरती येते आणि जेवण आतमध्ये जातं. आत गेल्यानंतर ते स्टमकमध्ये जातं, पोटात. पोटात सांगितलं तुम्हाला काय असतंय ते, ॲसिड वगैरे असतंय, त्याचं विघटन करतंय, प्रोटीन्सला विघटन करतंय, प्रोटीन्सचं, प्रोटीन जड असतात ना पचायला, मग त्याचं विघटन करतंय ते. त्याच्यानंतर त्याच्यात असलेले बॅक्टेरिया, हार्मफुल बॅक्टेरिया, व्हायरस जे काय असेल आपल्याला जे गरजेचं नाहीये ते मारून टाकतंय. ते मारून टाकल्यानंतर ते स्मॉल इंटेस्टाईनमध्ये जातं, छोटं आतडं. छोट्या आतड्यात आता महत्वाची प्रक्रिया तयार होते बघा. ओके, चाईम बोलतात त्याच्यानंतर जे तयार झालं त्याच्यानंतर खाली जातं त्याला चाईम बोलतात, म्हणजे एकदम स्लरीसारखा पदार्थ तयार होतो. तो छोट्या आतड्यात गेल्यानंतर मग ते आतडं काय करतो, त्याचं आणखी विघटन करतो. काय कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, काय जे खाणार तुम्ही सगळे फॅट्स वगैरे, त्याचं आणखी छोटं छोटं विघटन करतं आणि मग ते ॲब्झॉर्ब करायला सुरुवात करतं आपल्याला जे गरजेचे आहेत ते प्रोटीन्स, विटॅमिन्स किंवा मिनरल्स, या सगळ्या गोष्टी किंवा ग्लुकोज, एनर्जी जे काय आहे ॲब्झॉर्ब करायला सुरुवात करते. काय? इंटेस्टाईन. आता ते ॲब्झॉर्ब केल्यानंतर ओके ते पुढे जातं. आपल्या छोट्या आतड्याचं महत्त्वाचं काम बघा, ॲब्झॉर्ब करणं, जे आपल्याला लागतंय ते फूडमधून जे आलेलं आहे ते. त्याच्यानंतर ते मोठ्या आतड्याकडं सुपूर्द करतं. आता माझं काम झालं ॲब्झॉर्ब करणं, आता तुझं काम पुढचं. मग मोठं मोठं आतडं काय करतं, त्याच्यातून पाणी, ओके, पाणी भरपूर असतं त्यात, मग त्यातून पाणी खेचलेलं नाही अजून त्यांनी, फक्त काय विटॅमिन्स, मिनरल्स वगैरे खेचलेले आहेत किंवा कार्बोहायड्रेट्स वगैरे, पाणी खेचतंय आणि इलेक्ट्रोलाइट्स, ह्या दोन गोष्टी खेचून घेते. आणि मग ते काय कडक होऊन आपलं जे आहे वेस्ट ते कडक होऊन किंवा घट्ट होऊन खाली जातं. ओके, पाणी खेचल्यानंतर आपल्या बॉडीला पाण्याची गरज आहे ना, मग मोठं आतडं पाणी खेचायचं काम करतं, इलेक्ट्रोलाइट्स खेचायचं काम करतं मोठं आतडं. ओके, लक्षात घ्या, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जास्त नाही. आणि त्याच्यानंतर आपल्या ते रेक्टममधून किंवा अनसमधून आपलं वेस्ट बाहेर जातं. Simple process. आता ही जी प्रोसेस आहे इथे, ही बघा कशी होते. तुम्ही हे बघितलं असेल ना, वाळा किंवा काय बोलतात त्याला, अर्थवर्म, ओके, जे पावसाळ्यात असे आकुंचन करतात, प्रसरण पावतात, अशी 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 प्रक्रिया होते. तीच प्रक्रिया होते आपल्या पूर्ण इंटेस्टाईनमध्ये, म्हणजे अन्नाला पुढे ढकलण्याची प्रक्रिया चालू होते. ओके, ही लक्षात ठेवा, तुम्हाला कळेल पुढे मी का सांगतो हे. ओके, आता आपल्याला कळलं की आपल्या शरीरात कसं कसं किती महत्त्वाचं आहे ह्या सगळ्या गोष्टी. सिम्पली आता बऱ्याच जणांना डायरिया होतो. म्हणजे काय, खाल्लं की डायरेक्ट खाली. <laughs> ओके, डिसेंट्री लागते. ओके, मराठीत हागवण लागते. ओके, आता ती काय होतं नेमकं डिसेंट्री लागल्यानंतर एक्झॅक्टली काय होतं ते बघू. काय होतं? इन्क्रीज्ड पेरिस्टॅलिसिस. पेरिस्टॅलिसिस म्हणजे काय, आपलं आतडं आकुंचन आणि प्रसरण पावतं ना, त्या अर्थवर्म सारखं, पावसाळ्याचे अर्थवर्म फिरतात, ते आकुंचन आणि प्रसरण पावतात आणि तसे तसे पुढे चालतात. ही जी प्रक्रिया आहे फास्ट होते, इन्क्रीज्ड फास्ट होते. त्याच्यामुळे काय, आपण जे खाल्लेलं आहे ते पटपट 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 खाली जायला सुरू होतात. ते काही खाल्लं की लगेच पटकन खाली. त्याच्यानंतर रेड्युस्ड ॲब्सॉर्प्शन. आता ट्रॅफिक जर फास्ट चालली तर त्याच्यातले माणसं उतरणार आहे का? विटॅमिन्स, मिनरल्स आणि जे काही प्रोटीन्स वगैरे आहेत, ट्रॅफिक जर गाडी पटकन फास्ट निघून गेली तर त्याच्यातले माणसं उतरणार नाहीत, हे प्रोटीन विटॅमिन्स ते निघून जातात. मग रेड्युस्ड होतं ॲब्सॉर्प्शन, ॲब्सॉर्प्शन होत नाही आपले जे घटक आहेत अन्नांचे त्यांचं. इन्फ्लेमेशन अँड इरिटेशन, त्या ज्या वॉल्स आहेत आतल्या त्या आतड्याच्या, त्यांना इरिटेशन होतं. नको नको, हे जे आलंय ते नको आहे. आता ते का होतं ते बघू आपण हा पुढच्या याच्यात. नको, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या, आम्हाला नको, कामाचं नाहीये असं पण होतं. त्याच्यामुळे ते पुढे ढकलतंय नुसतं इरिटेशन. इन्फ्लेमेशन म्हणजे सूज पण येते त्या आतड्याला आतून. बघा काय काय होतंय. त्याच्यानंतर डिस्रप्शन इन मायक्रोबायोटा. मायक्रोबायोटा म्हणजे काय, जे आपण बघितलं होतं ना मागच्या लेक्चरमध्ये की जे चांगले गुड बॅक्टेरिया, आपले गटचे जे बॅक्टेरिया आहेत, पोटाचे जे चांगले बॅक्टेरिया आहेत, ओके, त्याचं काय होतं, डिस्रप्शन, त्यांची जी व्यवस्था आहे तिचे डिस्रप्शन होऊन जातं पूर्ण, ते प्रॉपर राहत नाही, त्याचा प्रॉब्लेम होऊन जातो. कधी कधी ते पण निघून जातात. ओके, कारण सगळंच फास्ट चाललेलं आहे, ट्रॅफिक एकदम फास्ट मुवमेंट चालली आहे स्पीडमध्ये, त्याच्यामुळे ते पण निघून जातात, कधी त्याचं डिस्रप्शन होऊन जातं. अस्ताव्यस्त होणे, डिस्रप्शन म्हणजे अस्ताव्यस्त होतं. इन्क्रीज्ड सिक्रेशन, ह्या ज्या वॉल्स आहेत आपल्या आतड्यांच्या, त्या काय करतात, पाणी किंवा लिक्विड्स किंवा म्युकस हे काय काय रिलीज करतात. ओके, डायरिया झाल्यानंतर आपल्याला कळतं की काय होतंय ते, मग ते म्युकस लिक्विड ते लगेच पटकन खाली येतंय, जास्त हे करतंय, रिलीज करतंय. लक्षात ठेवा काय काय होतंय डायरिया झाल्यानंतर किंवा डिसेंट्री लागल्यानंतर. आता प्रश्न विचारणार तुम्ही का हे का होतं, आता ते का होतं ते बघू. पहिलं काय, इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन झालं किंवा बॅक्टेरिया किंवा रोटा व्हायरस. आणि आता रोटा व्हायरस भरपूर फेमस आहे, लहान पोरांना रोटा व्हायरसचा टीका वगैरे लावतात. किंवा इकोलाय, इकोलाय पाण्यातून येतं, वॉटर बोर्न डिसीज येतो, वॉटर बोर्न बॅक्टेरिया आहे, तो जर पोटात गेला तर ही प्रक्रिया चालू होते, इरिटेशन वगैरे होतं आपल्या बॉडीला आणि ते डायरिया लगेच फूड म्हणजे काही जरी आलं तर त्याचे ट्रॅफिक फास्ट करून टाकतं इकोलाय. म्हणजे हार्मफुल आहेत हे व्हायरस, जे बॅक्टेरिया आहेत त्या आपल्या सिस्टीमचं प्रॉब्लेम करून टाकतात.
जी सिस्टीम चालते तिची वाट लावून टाक, तिच्यावर हल्ला करतात. ॲक्च्युली तुम्हाला सांगतो, ही जी सिस्टीम चालली आहे प्रॉपर, तिच्यावर हल्ला करतात हे बॅक्टेरिया, व्हायरसेस म्हणजे बाहेरचे, ते काही कामाचे नाहीत आपल्याला, आपल्यावर हार्मफुल आहेत. त्याच्यानंतर फूड पॉयझनिंग होतं, विष आलं, विष जर आलं तर मग आतडं काय म्हणणार, हे नकोय आपल्याला, हे आपल्या कामाचं नाहीये. मग जे कामाचं नाहीये ते काय पटकन बाहेर गेलं पाहिजे शरीराच्या. लक्षात घ्या काय होतंय, पटकन बाहेर गेलं पाहिजे म्हणून काय, मग तुमचे मुवमेंट फास्ट होते, लगेच पटकन आपण पळतो वॉशरूमला की काहीतरी टॉक्सिन्स गेलेलं आहे, पटकन बाहेर गेलं पाहिजे. म्हणजे बॉडीला त्याचं जास्त हार्मफुल होत नाही. निसर्ग बघा कसा आहे, कसं बनवलंय आपल्या बॉडीला. टॉक्सिन जर आले तर पटकन बाहेर टाकून देत आहे, म्हणजे आपल्या बॉडीला त्याची जास्त इजा होणार नाही. लक्षात घ्या. पॅरासाइट्स पण असतात, म्हणजे जे व्हायरसेस आहेत, ते जंतू आहेत, फॉरेन म्हणजे जे कामाचे नाही आहेत ते जंतू. त्याच्यानंतर डायटरी फॅक्टर्स, आपण काय खातोय याच्याकडं थोडंसं लक्ष द्या. काय dietary factors? Spicy food. Okay, आता बरेच जण आपल्याकडं भरपूर स्पायसी खातात, पण आता जी शहराची पॉप्युलेशन आहे तिला स्पायसी जमत नाही बघा. त्यांनी जर स्पायसी जास्त खाल्लं तरी ते लगेच जातात डब्बा घेऊन. <laughs> त्याच्यामुळे spicy food, dietary dairy food. आता बऱ्याच जणांना लॅक्टोसची ॲलर्जी होते. लॅक्टोस म्हणजे काय, दुधामध्ये एक पदार्थ असतो, तो जड असतो पचायला, त्याची ॲलर्जी होते शरीरामध्ये. मग दूध पिलं की चालला, दूध पिलं की चालला. <laughs> सो हा पण प्रॉब्लेम आहे. सगळ्यांनाच होत नाही, काहींना पचतं दूध. जे प्रॉपर व्यायाम करतात त्यांना पचतं, जे व्यायाम करत नाही नुसते बसून राहतात, झोपून राहतात, काउच पटॅटो, त्यांना दूध हळूहळू पचायचं कमी होऊन जातं. अरे ताकद लागते दूध पचायला, कोणाचंही काम नाहीये दूध पचवणं. ओके. <laughs> त्याच्यानंतर आर्टिफिशियल स्वीटनर्स, हे काय चाललंय ना ad, Thums Up, taste the thunder, बरंच काय काय, कोका कोला, हे सगळे आर्टिफिशियल स्वीटनर्स आहेत, माणसाने बनवलेले साखर टाकून. बेकार आहेत बघा, याच्यामुळं तुम्हाला डायरिया होऊ शकतो. कारण आहे त्याचं, लक्षात घ्या. पिऊच नका ना, नॅचरली निसर्गाने दिलंय ते प्या ना, कशाला ते विष प्यायचंय तुम्हाला? ते विषाने काय होतंय, डायरिया होतोय. हे कारण आहे एक, लक्षात घ्या काय खायचंय आणि काय नाही. हा? आता काय बोलतात ना, बरेच जण बोलतात 70 पैशाची एक बॉटल असते कोका कोलाची आणि आपल्याला विकतात 20-20 रुपयाला. आणि पैसा जातोय कुठं, प्रत्येक वेळेस मी बोलतोय पैसा जातो कुठं, लक्षात घ्या. आपल्याबरोबर पूर्ण काय चाललंय, हा फ्रॉड चाललाय. प्रत्येक वेळेस मी तुम्हाला हे सांगतोय, थोडंसं लक्षात घ्यायचा प्रयत्न करा. स्ट्रेस, आता स्ट्रेसमुळं कसं, तुम्ही विचारणार सर स्ट्रेसमुळं कसं डायरिया होतो, डिसेंट्री होते. अरे स्ट्रेसमुळं काय होतं, पूर्णच्या पूर्ण ताकद आपल्याला इथे लागते. आपला मेंदू स्ट्रेसमध्ये असतो, कळत नाही त्याला काय विचार करायचा काय नाही करायचा, हे करायचं ते करायचं, भरपूर फास्ट होऊन जाते प्रक्रिया त्याची. तुम्हाला सांगितलं 20% एनर्जी शरीराची मेंदू वापरतो. ओके, छोटूसा मेंदू आहे शरीराच्या वजनाप्रमाणे त्याचं जर वजन बघितलं तर.
पूर्णच्या पूर्ण जर मेंदूचं लक्ष, आता हे सगळं पचनक्रिया वगैरे यांच्यावर नियंत्रण ठेवायचं काम कोण करतं? मेंदू. मॉनिटर येतो, ओके, लक्ष ठेवतो, क्लासचा मॉनिटर आहे गुरुजी. तोच जर बिझी असेल, तर पोरं गडबड करणारच ना. म्हणून मॉनिटर कुठे जातो? मेंदू स्ट्रेसमध्ये जातो. मग बाकीचं आपण काय खाल्लंय, काय प्रोसेस चालली, त्याच्याकडं अजिबात लक्ष राहत नाही मेंदूचं. त्याच्यामुळं प्रॉपर पचन होत नाही, प्रॉपर बॅक्टेरिया मारल्या जात नाही आपल्या स्टमकमध्ये. बॅक्टेरिया जर मारल्या गेल्या नाही तर त्या खाली जाणार आहेत. खाली गेल्या तर प्रॉब्लेम करणार आहेत आपल्या आतड्यांना. इथे पोटातच मारले गेले पाहिजे, राईट? आपण बघितलं ॲसिडमुळे बॅक्टेरिया मारल्या जातात, व्हायरस मारले जातात किंवा त्या अन्नाचं प्रॉपर विघटन केलं जातं. तसंच जर न विघटन करता, त्याची प्रॉपर स्लरी न बनता, चाईम बोलतात ते, प्रॉपर चाईम न बोलता जर ते गेलं स्मॉल इंटेस्टाईनमध्ये, तर स्मॉल इंटेस्टाईनच्या याचं काम नाही, जड होईल त्याला, ते अवघड होईल. मग ते काय करील? नाही बाबा, माझ्याच्यानी काय <laughs> आता थोडक्यात माझ्याच्यानी हे दगडं पचवले जाणार नाहीत, हे स्ट्रॉंग आहे, हे माझ्याच्याने पचवलं, याला मला प्रॉपर स्लरी पाहिजे. मग जाऊ द्या पुढे, चाललं पुढे, मग चालले आपण मग पुढे जायला, निघायला बाहेर. म्हणजे बॉडीचे फंक्शन सगळे इंटर लिंक्ड आहेत बघा, सगळे इंटर रिलेटेड आहेत. आता मेडिकेशन, बरेच जण अशी काय काय मेडिसिन घेतात. मी सांगितलं होतं तुम्हाला, म्हणजे माझ्या मते जो प्राण्यांपासून शिकण्यासारखं आहे त्या व्हिडिओमध्ये, मेडिकेशनमुळं एक गोष्ट नीट करण्यासाठी बाकीच्या 10 गोष्टींची वाट लागते बघा. हे पाश्चात्य मेडिसिनमुळं सुद्धा तुम्हाला डायरिया होऊ शकतो. क्रॉनिक कंडिशन्स किंवा ॲलर्जीज काही लोकांना असतात, ॲलर्जीज असतात, तर खाल्लं तर ते मुवमेंट होण्याचं त्याच्यावर काहीतरी उपाय असतो किंवा काही काही ॲलर्जी त्याच्यावर उपाय पण नसतो, ते पण एक कारण असू शकतं. हे थोड्याशा लोकांसाठी. गॅस्ट्रो इंटेस्टायनल डिसऑर्डर, आता हे गॅस्ट्रो म्हणजे हायड्रोक्लोरिक ॲसिड रिलीज होतं ना, तुम्हाला सांगितलं, त्याचं जर डिसऑर्डर झाली, जास्त प्रमाणात रिलीज व्हायला लागलं किंवा कमी प्रमाणात रिलीज व्हायला लागलं, लक्षात घ्या, कमी प्रमाणात जर रिलीज झालं हे ॲसिड तर अन्नाचं प्रॉपर विघटन होणार नाहीये, बॅक्टेरिया मारल्या जाणार नाहीयेत. हे जर बॅक्टेरिया मारल्या गेल्या नाही तर पुढे कोणाकडे जाणार आहे ते? पुढच्या डिपार्टमेंट काय आहे? इंटेस्टाईन ॲब्सॉर्ब करण्याचं. ते चुकीच्या गोष्टी येतील, बॅक्टेरिया येतील, व्हायरसेस येतील, झाला की झाला डायरिया. जास्त प्रमाणात जर आलं तिथं हाय ते मरून जायचं, जास्त ॲसिडिटी होते आपल्याला, म्हणजे सगळंच त्याच्यातली वाट लागून जायची त्या अन्नातली, ओके, त्या ॲसिडमुळं. त्याच्यामुळे ही जर डिसऑर्डर झाली गॅस्ट्रो म्हणजे हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे ॲक्च्युली, गॅस्ट्रो इंटेस्टायनल जी डिसऑर्डर आहे. तर जास्त झालं झालं तरी प्रॉब्लेम, कमी झालं तरी प्रॉब्लेम. ओके, ह्या गोष्टी कधी कधी आपला मेंदू कंट्रोल करणं किंवा काय त्याचे कंट्रोल्स वगैरे फंक्शन्स इकडे तिकडे होतात, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात, लक्षात घ्या. म्हणजे जेवताना शांतरित्या जेवणं भरपूर गरजेचं आहे. मी अगोदर पण सांगितलं, रागात काही खाऊ नका. तो व्हिडिओ परत एकदा बघा. ओके, आता महत्वाचा पार्ट आहे बघा, हे सगळं होऊ नये म्हणून काय करायचं सर, ते बघू आता. प्रॅक्टिस गुड हायजीन म्हणजे साफसफाई चांगली ठेवा, क्लिनलीनेस, गुड हायजीन. घाण वगैरे असं ठेवू नका खाण्याच्या जागेवर, म्हणजे काय बाकीचे घाण बॅक्टेरिया वगैरे व्हायरसेस त्याच्यात जातील. त्याच्यानंतर सेफ फूड हँडलिंग. जेवण इकडचं तिकडं वाहून नेतं ना आपण, चिकन वगैरेच्या बाबतीत होत आहे. आता चिकन खाऊच नाही मी सांगितलंय तुम्हाला, पण त्याच्या बाबतीत होत आहे. हँडल करताना इकडे तिकडे हँडल करताना प्रॉब्लेम होतो. ओके, मिक्स होतात बॅक्टेरिया व्हायरसेस, आपण इकडे टाक तिकडे टाक, हायजीनचाच पार्ट आहे. त्याच्यामुळे प्रॉपर हायजीन मेंटेन करा. ज्यावेळेस फूड इकडचं तिकडे घेऊन जातो, स्वच्छ ठेवा, थोडक्यात सिम्पल. ड्रिंक वॉटर, जास्तीत जास्त पाणी पिया. तुम्हाला सांगितलं ना मी, मोठं इंटेस्टाईन म्हणजे मोठा मोठा आतडं काय करतं, पाणी ॲब्झॉर्ब करण्याचा प्रयत्न हे करतं. म्हणजे आपल्याला शरीराला लागणारं जे पाणी आहे ते कोण ॲब्झॉर्ब करतं, मोठं आतडं. जर त्यांनी पाणी ॲब्झॉर्ब करायचं बंद केलं आणि वरतून म्युकस आणि लिक्विड त्याच्यात आणखी सोडायचा प्रयत्न केला, जे वेस्ट जातंय बाहेर, ओके, 2-2 मिनिटाला जातो ना आपण, मग नुसतं पाणी निघतंय, लक्षात घ्या. मग ते पाण्याची भरून म्हणजे ते ॲब्सॉर्प्शन आपली ताकद म्हणजे 100% जर ॲब्सॉर्प्शन होत असेल पाण्याचं तर 10% होईल, 5% होईल. त्याच्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त पाणी पिणं म्हणजे शरीरातलं पाणीची लेवल मेंटेन करण्यासाठी जास्तीत जास्त पाणी पिणं गरजेचं आहे बघा. म्हणून सांगितलं स्टे हायड्रेटेड, भरपूर पाणी पिया त्यावेळेस. होऊ नये जर झाला डायरिया तर. त्याच्यानंतर मॅनेज स्ट्रेस, स्ट्रेसमध्ये राहू नका, नाहीतर मग काय लक्ष पूर्ण सगळा खेळ मेंदू करतोय बघा. मेंदू पूर्ण हा काय आहे, मॉनिटर आहे पूर्ण बॉडीचा. मग याला शांत ठेवा ना थोडा, नाहीतर इकडे सगळ्या प्रॉब्लेम होणारच आहेत बॉडीत, याला जर शांत ठेवलं नाही तर. बरोबर आहे ना? मग लक्षात घ्या, शांत ठेवा, योगा करा, कुठं बाहेर फिरायला जा, निसर्गात जा. तुम्हाला सांगितलंय मी अगोदरच. राग आल्यानंतर आपल्याला राग काय येतो आणि राग आल्यानंतर काय करायचं आणि काय होतं आपल्या बॉडीत, त्याचा पण एक व्हिडिओ आहे बघा थोडंसं.
त्याच्यानंतर यूज प्रोबायोटिक्स. आता हे काय माहिती का, ते ॲड येते ना योगट म्हणजे गुड बॅक्टेरिया, काय याकुल्ट, ते काय नसतंय बघा, योगट असतंय, दही आपण बोलतो त्याला, दही. ओके, दही खा, सकाळी दही खाणं चांगलं आहे. मी अगोदर ऑलरेडी त्याचा व्हिडिओ बनवला आहे. ओके, चांगलं, कारण गुड बॅक्टेरियाला आपल्याला लगेच त्यांना चांगलं वाटतं. सकाळी दही खात जा, रात्री दूध पित जा, त्याच्यावर एक ऑलरेडी आहे व्हिडिओ. Safe travel, travel करताना आपल्या खाण्यापिण्याच्या गोष्टी बघा, कुठेही काही वचावचा खाऊ नका, कारण तिथल्या लोकांना तिथल्या खाण्याची हायजीनची सवय होऊन जाते. कारण त्यांच्या बॉडीमध्ये काय तेवढी इम्युन सिस्टम, रोगप्रतिकार शक्ती तयार होते, त्याच्यामुळे त्यांना काहीही खाल्लं तरी ते पचतंय. तो पार्ट इकडे आहे, कसं पचतंय ते सांगतो तुम्हाला कसं, पण आपल्याला नाही पचत ना, आपली लाईफस्टाईलच सिडेंटरी आहे, काउच पटॅटो आहे आपण, नुसतं झोपून राहतो हे. त्याच्यामुळं बघा थोडंसं खाताना नेमकं किचन किती सुंदर आहे त्यांचं. ओके, हॉटेलची बात करतोय, शक्यतो बाहेरचं खाऊच नका. जर तुम्हाला हे प्रॉब्लेम असेल तर डायरिया वगैरेचा खायचं टाळा. आता आणखी काही गोष्टी आहेत बघा. बाल्ड फूड बोलतात त्याला, म्हणजे जर तुम्हाला डायरिया झालाच तर टेस्टलेस खाणं खा असं सांगितलंय. टेस्टलेस म्हणजे काय, तिखट नको जास्त किंवा मीठ नको जास्त, ज्याला टेस्ट नाही आहे, कारण मग ते पचायला सोपं आहे आपल्या आतड्यांना. मग काकडी किंवा गाजर ह्या गोष्टी खा, बीट, काकडी, गाजर ह्या गोष्टी खा, ते बरं वाटेल आतड्याला. त्याच्यानंतर काय, सोपं एकदम, केळी खा. केळी एकदम बरं वाटतं आपल्या आतड्याला. एवढं सगळं चाललंय त्यात जर केळी गेले तर थोडंसं ॲब्झॉर्ब करील, ताकद येईल तुम्हाला, नाही तर ताकद जाते निघून, माहिती आहे ना तुम्हाला यांनी. <laughs> त्याच्यामुळे केळी खा, केळीमध्ये भरपूर एनर्जी असते, त्यातली थोडीफार जरी ॲब्झॉर्ब केली तरी तुम्हाला ताकद येईल, चांगलं असतं ते आपल्या बॉडीसाठी. हां, उकडलेलं अन्न खावं लागतं शक्यतो, त्याला बोलतात बॅड फूड, म्हणजे उकडलेलं शक्यतो खा, म्हणजे ते जास्त पचवायला ताकद नाही लागत नाही उकडलेलं जर असलं तर. की प्रॉपर कुक्ड फूड खा ज्यावेळेस तुम्हाला डिसेंट्री असेल त्यावेळेस. ओके, केळी खायला विसरू नका, लक्षात ठेवा, भरपूर एनर्जी असते, सांगितलं तुम्हाला मी. हां, आणि आपल्याला काय देतात बघा, इलेक्ट्रॉल पावडर देतात का? तुम्हाला सांगितलं ना, आपला मोठा इंटेस्टाईन काय करतो, मोठा आतडं पाणी खेचते आणि इलेक्ट्रॉल खेचतंय. ओके, मग ते खेचायचं जर बंद झालं, पाणी डायरेक्ट सोडतंय ना, ते वरतून आणखी सोडतंय, घेऊन जातंय बाहेर. ते जर बंद झालं तर त्याची आपल्या शरीरात कमतरता होणार आहे, भरपूर गरजेचं आहे ते. म्हणून ते इलेक्ट्रॉलचे पाऊच असतात ना, गव्हर्नमेंट ह्याच्यामध्ये फ्रीमध्ये भेटतात, ते इलेक्ट्रॉलची पावडर प्या.
चांगलं असतं त्या, म्हणजे ॲटलिस्ट तुमच्या बॉडी प्रॉपर राहील, नाहीतर लगेच ढासळायला वेळ लागत नाही बघा. जर तुम्हाला प्रॉपर भेटले नाही विटॅमिन्स, प्रोटीन्स तुमच्या बॉडीला, तर पटकन तुमची बॉडी आजार होऊ शकतो, ताप येऊ शकतो, आणखी बाकीचे प्रॉब्लेम चालू होऊ शकतात बघा. हे छोट्याशा डायरिया, हे छोट्याशा प्रॉब्लेममुळे बाकीच्या डिसेंट्रीमुळे बाकीचे प्रॉब्लेम चालू होतात, सिरियस होऊ शकतं, लक्षात घ्या या सर काळजी घेतली नाही तर. सगळ्यात महत्त्वाचं, माझा आवडता पार्ट, ओके, विवेकानंद म्हणतात ना, जर एवढं स्ट्रॉंग बना मनानी आणि शरीराने की तुम्ही विष सुद्धा पचवून नेऊ शकाल बघा, एवढी ताकद आहे आपल्या शरीरामध्ये. पण त्याच्यासाठी तुम्हाला एकतर माइंडनी तुम्हाला मेडिटेशन, म्हणजे माइंडनी स्ट्रॉंग राहायला लागेल, माइंडची एक्सरसाइज आहे मेडिटेशन, किंवा बॉडीची एक्सरसाइज करा. बॉडीची एक्सरसाइज काय करते? प्रमोट्स रेग्युलर बाउल मुवमेंट्स, म्हणजे रेग्युलर आपण वॉशरूमला जाणं गरजेचं आहे. हां, अजून एक महत्त्वाचं बघा, आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे दिवसातून दोनदा, म्हणजे जे वेस्ट आहे ते निघणं भरपूर गरजेचं आहे, कारण ते टॉक्सिन्स बनत आहे, म्हणजे जे गरजेचं नाही आहे शरीरात ते शरीराच्या बाहेर गेलं पाहिजे. ट्रॅफिक जाम करतंय बघा ते आपल्या बॉडीमध्ये, त्यामुळे ते पटकन बाहेर जर गेलं तर आपल्याला बरं वाटतं. वॉशरूमला जाऊन आल्यानंतर बरं का वाटतं? सिम्पल आहे, बॉडीला लगेच बरं वाटतं, हा बरं झालं बाबा, पोट साफ झालं. त्याच्यामुळं दिवसातून दोनदा जा. उठल्या उठल्या, बरेचसे प्राणी आहेत त्यांना काही सेकंद पण लागत नाही पोट साफ करायला, आपल्याला बराच वेळ लागतो, पण सवय लावणं गरजेचं आहे. जे वॉशरूमला जाण्याचे टायमिंग फिक्स करा. सकाळी उठल्या उठल्या पहिलं पाणी प्यायचं, लगेच वॉशरूमला जायचं आहे. 2 ग्लास, 2 तांबे पाणी प्या, मी तर म्हणतो सकाळी पाणी पिणं भरपूर गरजेचं आहे. तांब्याभर पाणी प्यायचं, उठल्या उठल्या डोळे उघडले पहिलं पाणी प्यायचं तांब्याभर आणि लगेच वॉशरूमला जाऊन बसायचं, पटकन पोट साफ होऊन जाईल. पाणी पिल्यामुळे थोडासा प्रेशर वाढतोय वरून, इझी होतंय साफ करायला पोट. दुसरा टायमिंग मे बी संध्याकाळच्या जेवणानंतर करा, पण फिक्स करा किंवा जेवणाआधी करा, डिपेंड्स, म्हणजे तुमच्या शरीराला काय परवडतंय त्याच्यावर. पण दोनदा सकाळ आणि संध्याकाळ पोट साफ करा, कारण जास्त वेळ जर हे अननेसेसरी ज्या गोष्टी आहेत, शरीराला ज्या गरजेच्या गोष्टी नाही त्या जर पोटात राहिल्या तर बाकीचे प्रॉब्लेम चालू होतात. ओके, त्यामुळे दोनदा वॉशरूमला जा. ब्लॅडर म्हणजे लघवी जर आली तर लवकर खाली करा, थांबून राहू नका. ओके, नाहीतर मॅच चालू आहे, नाही नाही जाणार आहे, तसं करू नका, शरीराला त्रास देऊ नका, प्रॉब्लेम होईल. ओके, एक्सरसाइज स्ट्रेस रिड्यूस करते. ओके, एक्सरसाइज केल्यानंतर आपलं लक्ष पूर्ण खाली जात आहे, त्याच्यामुळे जे विचार चाललेत ना विनाकारण, काहीच नाही, आपण पुढचं आणि मागचं आत्ताचा नाही विचार करत. स्ट्रेस म्हणजे काय? पुढचा विचार आणि मागचा विचार. ओके, माझ्याबरोबर असं घडलं, आता मला असं होणार आहे, प्रॉब्लेम होणार आहे, हा स्ट्रेस आहे. मागचा आणि पुढचा विचार थोडासा बंद करा ना, आत्ता एक्सरसाइज करा, स्ट्रेस कमी होईल. एक्सरसाइज जर केली, स्ट्रेस जर कमी झाला तर आपल्याला माहिती आहे स्ट्रेसमुळे होतं, आपण बघितले कारण. त्याच्यानंतर काय, इम्प्रूव्ह इम्युन फंक्शन, म्हणजे तुमचे रोगप्रतिकार शक्ती वाढवतं यार, करा ना एक्सरसाइज. हां, एनहान्सेस ओव्हरऑल हेल्थ. तुमची प्रॉपर पूर्ण ओव्हर हेल्थ काय होते, वाढते पूर्ण बॉडीचं हेल्थ. आजारी पडणार नाही बघा तुम्ही, किंवा काही जरी खाल्लं ते पटकन पचून जाईल. गावाकडच्या लोकांचं तेच होतंय. हेच तुम्हाला बोललो ना, त्यांची इम्युन सिस्टम भरपूर स्ट्रॉंग असते. काही खाल्लंय, काही बॅक्टेरिया आले तरी ते मारून जे पाहिजे ते खाऊन बरोबर प्रॉपर होत. आपल्यासारखा डायरिया होत नाही. एवढं एवढं खाल्लं. आजकाल तर पोरांचं म्हणजे पाणीच त्यांना नुसतं बिस्लरीच लागतंय सगळीकडं. अरे काय सवय लावताय तुम्ही, जाऊ द्या थोड्याशा बॅक्टेरिया लढू द्या त्यांच्या इम्युन सिस्टमला. त्याच्यावर पण मी अगोदर एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो बघा. प्रमोट्स गट मायक्रोबायोटा, म्हणजे जे आपले गुड बॅक्टेरिया आहेत ना, याकुटची ॲड बघितली माहिती असेल तुम्हाला, त्याचे गुड बॅक्टेरियाला प्रमोट करताय. जर आपण एक्सरसाइज केली त्या स्ट्रॉंग बनतायत. एक्सरसाइज केली तर पूर्णच्या पूर्ण सगळे ऑर्गन्स तुमचे स्ट्रॉंग बनतायत, त्यांचे फंक्शन्स. एखादी गाडी एक्सरसाइज केल्यामुळे सगळ्या फंक्शनची हालचाल होते पूर्ण बॉडीची. बॉडीची जर हालचाल झाली, बघा एखादी गाडी जर गॅरेजमध्ये पडून राहिली तिला गंज लागतो, ती चालू पण होत नाही. तसं होऊ देऊ नका ना शरीराचं, थोडीफार हालचाल करा यार, व्यायाम करा. ओके, बघा पटतंय का? पोटापासून सगळ्या आजारांची सुरुवात होते. तुम्हाला मी पूर्णच्या पूर्ण समजून सांगितलं कसं होतंय. हे थोडंसं लक्षात घ्या, आपल्या प्लेटमध्ये काय येतंय, काय खातोय आपण, या गोष्टी थोड्याशा लक्षात घ्या. हेल्दी राहा, स्ट्रॉंग राहा आणि आनंदी राहा. जर हे सगळं झालं नाही आपल्याला तर आपण नक्कीच आनंदी राहणार आहे. बघा, हेल्दी राहण्याचा एक आणि स्ट्रॉंग राहण्याचा मेंटली आणि फिजिकली, बॉडीनी आणि मेंटली एक वेगळाच आनंद आहे. काय सांगू तुम्हाला. ओके, बघा जमतंय का? नमस्कार.